माय साक्षी, तुझ्या केसाला काय लागलं हे पिवळं पिवळं?
पिवळं नव्हे, हेअर कलर केलाय मी.
भवानी कुत्रे, कोणाला विचारून केलीस ती? पुढच्या महिन्यात तुला सोयरे बघायला येणार हात ग. अशानं तुला कोणी करणार, कोणी लग्न करणार तुझ्या संग? अगं बघायला आल्यावर सोयरे काय म्हणतील? नुसती छपरी आहे पोरगी म्हणतील हे. आजकालचे तुम्ही लेकर केसाला हिरवं पिवळं निळं काही करायला विचारलं की म्हणाला मी फॅशन होय फॅशन. अशी कशी नाकाची फॅशन होय तुम्ही? फॅशन नव्हते, जोकर दिसायला तुम्ही जोकर. आणि होय ग, तू अक्षय म्हणतोस मोह का नाही काळा कलर लई आवडता बाई, कपडे ते घेतोय काळाच कलर घेतोस, मग तुला केस काळे का पाहिजे नाही, शेणावणी का पाहिजे रंगिल्यावणी? अगं तुला हे की नाही केसा कलर करायचेच होते तर लग्न झाल्यावर करायची होती नवऱ्याला विचारून. लग्नाच्या आधी केल्या ना आवारी पोरगी आहे म्हणतात. हा तू लग्न जमना, कोणी करणार तू या संग आता लग्न? आणि होय ग, केसा ते पिवळं वार्निश लावून आले त्याला किती पैसे लागले?
पाच हजार.
पाच हजार? माझ्या मला चक्कर आली काय? अगं केरसोने, केसाला कलर करायला पाच हजार घातलीस, त्या पाच हजार मध्ये अख्ख्या घराला मी कलर करत होतो ग.